नमस्कार, Sanmaan News 14 मध्ये आपलं मनापासून स्वागत. नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सौ सीमाताई हिरे दरवर्षी सातपूर आणि सिडको वासियांसाठी खानदेश महोत्सवाचं आयोजन करतात. या महोत्सवाच्या दरम्यान शेवटच्या दिवशी ते यशस्वी व्यक्तींचा खानदेश रत्न नावाने पुरस्कार देऊन गौरव करतात. यावर्षी आपल्या सातपूर विभागातील सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ उद्योजक श्रीयुत जी एस सावळे साहेब यांची खानदेश रत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. नमस्कार सावळे साहेब.
नमस्कार.
आज आपण श्रीयुत सावळे साहेब यांच्याविषयी, यांच्या कौटुंबिक आणि उद्योजकता, सामाजिक कार्य आणि त्यांच्या यशस्वी वाटचालीविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करूया, माहिती घेऊया. नमस्कार सावळे साहेब.
नमस्कार.
आपली कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा, आपलं मूळ गाव कुठलं, आपली आई वडील.
मी राहणार डोंगरगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या ठिकाणी माझे आई वडील राहतात. तिथे शेतीचा व्यवसाय होता. शेतीचा व्यवसाय असताना जमीन 5 एकर होती. त्याच्यानंतर आम्ही दोघं भाऊ, 3 बहिणी. काही ना कारणास्तव मी काही दिवस मिलिटरीत भरती झालो. मिलिटरीत भरती असताना काही कारणास्तव माझ्या पायाला दुखापत झाल्यानंतर मी ती नोकरी सोडली. सोडत असताना माझे भाऊ पंडितराव आगाडे हे नाशिकला वास्तव्यात आहे. ते कॉन्टॅक्टदार आहेत. त्यांना मला नाशिकला आणलं. आणल्यानंतर त्यांना मला एक वॉचमॅनची नोकरी लावली. वॉचमॅनची नोकरी जवळजवळ मी 87 ते 96 पर्यंत मी वॉचमॅनची नोकरी केली. ते असं करत असताना काही कारणास्तव मी सिद्धेश्वर महादेव मंदिर याची मूर्ती घ्यायला जयपूर इथे गेलो. त्यावेळेस मी 5 दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या होत्या. एक दिवस उशीर झाल्यामुळे मला कंपनीच्या मालकानं मला कामावरून काढून टाकलं. त्याच्यानंतर काय करायचं, मला माझ्यापुढे मोठा प्रश्न पडला की मला त्यावेळेस 3 मुलं होते, भाड्याचं घर होतं. असं करत असताना एक DK Patil म्हणून एक माझ्या गावाचे होते, पाचोऱ्याचे, तारखेडा म्हणून गाव आहे, त्यांना मला एक छोटंसं एक मशीन दिलं. त्यांना सांगितलं, आता गंगाराम तू आता व्यवसाय चालू कर, मी तुला सपोर्ट करतो. त्या माणसाने मला 3,500चं मशीन दिलं. मी माझ्या घरात सिद्धेश्वर मंदिर 8,000 एरियामध्ये ते मशीन चालू केलं. ते चालू करत असताना अनेक 2-3 लोक माझ्या मित्र मिळाले. त्यांना मला APC irrigation या कंपनीचं काम मिळवून दिलं. काम मिळवून दिलं असताना की मग माझ्या पाठी माझा मुलगा दीपक, राजेंद्र आणि संदीप हे तिघं मुलं माझ्या हातात आले. हळूहळू असं करत असताना सिकॉपमध्ये 2 गाळे भाड्याने घेतले. त्याच्यानंतर ते काही दिवसांनी ते गाळे विकत घेतले. विकत घेतलं असताना की अजून एक मोठी कंपनी विकत घेतली. हाताला काम वाढत गेलं, कामधंदा मोठ्या प्रमाणात चालत आला. ड्रिप इरिगेशन सिस्टीमचे काम आम्ही चालू केलं. आता नाही काहीतरी आता माझ्याकडे 5 कंपन्या माझ्याकडे आहे, 250-300 वर्कर कामाला आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करताना आपला व्यावसायिक अनुभव काय होता? काही प्रशिक्षण घेतलं होतं का? ट्रेनिंग घेतलं होतं का?
काही नव्हतं, खाली एक समोरच्या DK Patil यांना मला थोडं शिकवलं आणि एक छोटंसं मशीनवर मी कामधंदा चालू केलं.
मराठी माणूस व्यवसायामध्ये यशस्वी होत नाही असं म्हणतात, परंतु तुमच्या बाबत मात्र वेगळं घडलेलं आहे. सावळे साहेब खानदेशातून सातपूरला आले. सातपूरला आल्यानंतर वॉचमनची नोकरी केली आणि एक दिवस कामाला उशीर झाला म्हणून त्यांना त्यांच्या मालकाने कामावर कमी केलं. परंतु जिद्द काय असते, परिश्रम काय असतात आणि आपण एकदा वेगळी जरा वाट चोखाळूया, वेगळी वाट निवडूया, वेगळ्या वाटेवरचा प्रवास करूया. असा हा वेगळ्या वाटेवरचा प्रवास करताना सावळे साहेब मला एक सांगा की आपला या व्यवसायातला अनुभव काय होता? का आपण काही प्रशिक्षण घेतलं होतं का?
अनुभव म्हणजे मी चौथी पास आहे फक्त. मला फक्त DK पाटलांनी थोडं समजून सांगितलं, त्यांना मशीन दिलं, थोडं मटेरियल दिलं आणि त्यांचं काही दिवस त्यांचं काम केलं. नंतर अजून 2-3 कंपन्यांचं काम करत गेलो. ते बी 8,000मध्ये एरियामध्ये ते घरातच करत होतो. त्याच्यानंतर हळूहळू करत करत असताना मी सिकॉपमध्ये गाळा घेतला आणि ह्या उद्योग चालू केला.
या सगळ्या वाटचालीमध्ये आपल्या पत्नीची मदत, सहकार्य,
निर्मला तिने मला भरपूर साथ दिली, घरातलं आवरून मला मदत करायची. त्याच्यानंतर मुलगा चांगल्या प्रकारे हाताशी आला, त्याने मला भरपूर मदत केली. नंतर 2 नंबरचा मुलगा हातात आला, त्यानेही काम केलं. नंतर लहाना मुलगा याला MBA शिकवलं आणि ते बी मार्केटिंगमध्ये शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आता तो पूर्ण भारतभराचा व्यवसाय आज तो सांभाळतोय.
आपल्या छोटासा एक वर्कशॉप होता की अगदी घरातून आपण काम सुरू केलं. त्यानंतर आता आपल्या नावावर 5 कंपन्या आहेत, मुलंही चांगली प्रगती करतायत, मुलंही कर्तृत्वान निघालेली आहेत. आपल्या व्यवसायामध्ये आपण कोणकोणती उत्पादनं करतात?
मी सगळं इरिगेशन ठिबक सिंचनचं सगळं उत्पन्न तयार करतो आणि काही लोकांच्या इंडस्ट्री एरियाच्या काही मोड सुद्धा डाईस वगैरे असतात त्या सुद्धा माझा मोठा मुलगा ते चांगल्या प्रकारे सांभाळतो.
आपण उद्योग सांभाळून सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतात. शिवसेनेसारख्या पक्षात गेल्या 30-35 वर्षापासून काम करतात. सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात आपण पुढाकार घेतात, त्याविषयी आम्हाला सांगा.
पहिल्यापासून मी ज्यावेळेस 87ला नाशिकमध्ये आलो तर मी पहिल्यापासून शिवसेनेचं काम करतो आणि आज पण मी शिवसेनेचंच काम करत आहे आणि याच्या पुढे ते करत राहील. पक्षानं जे जे काही माझ्यावर आदेश देतील ते सुद्धा मी नेहमीपणानं पाळणार आणि ते काम करणार.
सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात आपण पुढाकार घेतात.
त्याच्यानंतर माझी महालक्ष्मी सिद्धेश्वर मंदिर आहे, या ठिकाणी नेहमीच मग आपलं का उत्सव असतात ते साजरे करतो आपण. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असेल, गणपती उत्सव असेल, महालक्ष्मी आपल्या नवरात्र उत्सव असेल, या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे भाग घेतो.
या संपूर्ण वाटचालीमध्ये, यशामध्ये आपल्या जीवनाला कलाटणी देणारा क्षण कोणता होता? येस, यावेळी मला एक काहीतरी परीस मिळत असतो प्रत्येकाला, असा परीस सापडला आणि आपल्या जीवनाचं सोनं झालं.
काय मला डीके पाटलापासून सगळ्यांना पुढे चांगल्या प्रकारनं यशस्वी व्हायला मला मदत झाली.
या पुरस्काराबद्दल आपल्याला काय वाटतं?
पुरस्काराला कसं माहिती आहे का, मी शून्यातून ते विश्व जे म्हणतात ते मी या ठिकाणी नाशिकमध्ये येऊन ते केलेले आहे. त्याच्यामुळे कदाचित माझं कामधंदा चांगला असेल किंवा माझी जनतेशी वर्तणूक चांगली असेल, त्याच्यामुळे मला पुरस्कार देत आहे.
मित्रांनो, हे आहे जी एस सावळे. खानदेश भागातून, अत्यंत ग्रामीण भागातून ते सातपूरला आले, वॉचमनची नोकरी केली, त्या पाठोपाठ एक छोटंसं वर्कशॉप सुरू केलं आणि त्या पाठोपाठ आज 5 कंपन्या ते आणि त्यांचे तिन्ही मुलं सांभाळत आहेत. या यशाचा आलेख त्यांचा असाच पुढे पुढे जावा, उंचावत जावा अशा सन्मान न्यूजतर्फे आपण त्यांना शुभेच्छा देऊया. त्यांना खान्देशरत्न पुरस्कार प्राप्त झाला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालयीन प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सातपूर, नाशिक.